नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मार्केट अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या वेळी आपण पाहणार आहोत आजच्याच म्हणजे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. तर लासलगाव येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण पण आठ हजार शंभर रुपये. कारंजा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार दोनशे रुपये. मानोरा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार सातशे दोन रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार एकशे ऐंशी रुपये. पाथरी येथे काळी तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त पण आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण पण आठ हजार रुपये. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार नऊशे सत् सत्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार नऊशे रुपये. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार सातशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे दहा रुपये. यवतमाळ येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार नऊशे रुपये. चिखली येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार दोनशे रुपये. वाशिम अनसिंग येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. हिंगोली खानेगाव नाका येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सहाशे पन्नास रुपये. वणी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. सावनेर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये. परतूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार एकशे पन्नास रुपये. चांदूर बाजार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये. लोणार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार ऐंशी रुपये. मेकर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. चाकूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार तीनशे वीस रुपये. आवळा शहाजानी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार एक रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार नऊशे रुपये. मुखेड येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये. उमरगा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त पण नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण पण नऊ हजार सातशे रुपये.
सेनगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये. पूर्णा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त पण नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण पण नऊ हजार शंभर रुपये. सिंधी सेलू येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार नऊशे पन्नास रुपये. दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पन्नास रुपये. वर्धा येथे लोकल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त पण दहा हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण पण दहा हजार दोनशे पंचवीस रुपये. गेवराई येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार एकशे दहा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. आवळा शहाजानी येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार चारशे एक रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार सातशे एक रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार एकावन्न रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.